shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शेंडी बायवन रस्त्यावर अशोक शेळके यांच्या खुनाचा प्रयत्न करणारा फरार आरोपी निखिल गांगर्डे याला MIDC पोलिसांनी सातारा जिल्ह्यातून पकडून जेरबंद केलंय. 15 जून रोजी निखिल गांगर्डे याने पैशाच्या व्यवहारातून तुषारचे वडील अशोक शेळके यांना चाकूने जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तुषार शेळके याने निखिल गांगर्डे याच्या विरोधात MIDC police ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर निखिल गांगर्डे फरार होता. फरार आरोपी सातारा येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावर MIDC पोलिसांचे पथक साकुर्डी येथे रवाना झाले होते. त्याला पोलीस पथकाने शिफारसीने ताब्यात घेतलंय. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत मिळालेल्या निधीतून महापालिकेने शहरात प्रत्येकी 2 मेगावॉट क्षमतेचे 4 सौर ऊर्जा प्रकल्प उभारले असून येत्या काही दिवसांत ते कार्यान्वित होणार आहेत. सावेडी कचरा डेपो, फर्याबागजवळील मलनी सारण प्रकल्प, अमरधाम व बुरडगाव कचरा डेपो येथे हे प्रकल्प उभारले आहेत. फर्याबाग येथील मलनी सारण प्रकल्पासाठी 950 किलोवॅट, सावेडी कचरा डेपो येथे 300 किलोवॅट, बुरडगाव कचरा डेपो येथे 500 मेगावॅट तर नालेगावजवळील अमरधाम येथे 250 मेगावॅट असे एकूण 4 सौर ऊर्जा प्रकल्प उभारले आहेत. या चारही प्रकल्पातून निर्माण होणारी वीज सदर प्रकल्पांसाठी वापरली जाणार आहे. ahmednagar शहरामध्ये 18 जून रोजी रात्री किरकोळ कारणावरून भांडण झाले. यामध्ये काही जातीवादी प्रवृत्तीच्या व्यक्तींनी जातीय दंगल भडकवण्याच्या उद्देशाने हस्तक्षेप करत प्रथम रामवाडी या परिसरात किरकोळ वादावरून वाद झाले. त्याचे पडसाद जातीय दंगलीतून जातीवादी समाजकंटकांनी मशिदीवर दगडफेक केली. तसेच बेकायदेशीरपणे हातात दांडके व हत्यार घेऊन दुचाकी वाहनावरून रॅली काढून शहरात जातीय दंगल भडकवणे व दहशत निर्माण करण्याचे काम करत आहेत.
शहरातील नाले आणि गटार सफाईची कामे करणे अपेक्षित असताना महापालिकेकडून मात्र या दोन्ही कामांना यंदाही विलंब झाला आहे. पावसाळा सुरू होऊन 15 दिवस उलटले तरी नाले सफाईची कामे अद्याप अर्धवटच असून गटारीच्या सफाईच्या कामांना तर अद्याप प्रारंभच झालेला नाही. गटारीची सफाई करणे गरजेचे होते. दरम्यान मध्यंतरी झालेल्या पावसामुळे तुंबलेल्या गटारीमधून पाणी वाहून न गेल्याने शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवर मैला मिश्रित पाणी साचले होते. यामुळे नागरिकांचे मोठे हाल झालेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.